का बे गण्या, बंट्या, रोजच उशीर करायला लागले तुम्ही. हा, आज काय कारण होतं? आज पुन्हा कोणाच्या शेळीन दूध दिलं नाही का?
अहो सर, रात्री गणपती बाप्पाचं विसर्जन होतं, त्याच्यामुळे उशीर झाला सर.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. मोठाच्या मोठा डीजे लावला असेल, दणदण नाचले असाल, है का नाही?
नाही सर, डीजे बीजे काय लावला नाही, काही ना डान्स गिन्स केला नाही, काहीच नाही केला सर. नाही, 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 नाही. फक्त समोर भजनी मंडळ होतं सर, पाठीमागे आमचे गणपती बाप्पा होते सर. आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषामध्ये आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन केलं सर.
बरं, मला एक सांगा रे, या गणपती बाप्पा ज्यावेळेस तुमचं गणपती बाप्पाचं आगमन झालं आणि विसर्जन, या कालावधीमध्ये तुम्ही काय काय शिकले, मला सांगा बरं तुम्ही.
सर, 365 दिवस आम्ही शाळेत राहतो सर. 365 दिवसात काही शिकत नाही सर. आणि बाप्पाच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत काय शिकणार हो सर आम्ही? हा, हेच धांगडधिंगा, डडंग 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 चिक डडंग डंग चिक डडंग डान्स. हां, दुसरं काय सर? शांताबाई असे गाणे वाजवायचे, बस सर, दुसरं काय?
अबे वानेर तोंडिया, तू जरा शांत बसता का?
सर, काहून शांत बसतो? नाही, मी वर्गात येत नाही का? मी तुमच्या वर्गाची फी भरत नाही का? मी तुमचा विद्यार्थी नाही का? हा, उठसूट तुम्ही त्या गण्याला आणि बंट्याला प्रश्न विचारत आहे का? गणपती बाप्पा आम्ही बसवले नाही का? आम्ही सगळ्यांनाच बसवले ना, फक्त मी लवकर आलो म्हणून तुम्ही आम्हाला विचारलं नाही.
बरं, मला एक सांगा, गणपती बाप्पाचं ज्यावेळेस आपण विसर्जन करतो त्यावेळेस कसं वाटतं रे?
सर, कसं वाटते म्हणजे सर, रडू येते सर. हां, डोळ्यात पाणी येते सर. की नदीवर गेल्याच्या नंतर जी आरती होते सर शेवटची, म्हणजे बाप्पाचं विसर्जन करायच्या अगोदर, त्यावेळेस खरंच सर लय वाईट वाटते सर. कारण बाप्पाचं आगमन ते बाप्पाचं विसर्जन या कालावधीमध्ये आपण बाप्पाच्या एवढं सान्निध्यात आलेलो असतो सर, की खरंच वाईट वाटते सर. आणि खरं सांगू का सर, हे जे म्हणजे अट्टहास असते का नाही सर, माझी मूर्ती 2 फुटाची, याची मूर्ती 3 फुटाची, कोणाची 4 फुटाची, कोणाची 5 फुटाची, कोणाची 10 फुटाची, कोणाची 11 फुटाची, कोणाची म्हणजे 21 फुटाची. खरं तर एवढ्या मूर्त्या नाही पाहिजे सर.
काहून रे? तुम्ही तर भले वर्गणी मागू लागले, सर 5000 रुपये 1 रुपया द्या, मोठीच्या मोठी मूर्ती आणायची, 5000 1 रुपया द्या, मोठीच्या मोठी मूर्ती आणायची. आता काय झालं?
सर, आम्ही ज्यावेळेस बाप्पाचं विसर्जन करायला गेलो का नाही सर, त्यावेळेस काही काही छोट्या छोट्या मूर्त्या होत्या, काही काही मध्यम आकाराच्या मूर्त्या होत्या, काही काही खूप मोठ्या मूर्त्या होत्या सर. हां, तर त्या बाप्पाचं मोठमोठ्या मूर्तीचं विसर्जन करताना सर खरंच वाईट वाटते सर, कारण एवढी मोठी मूर्ती असते सर, वरूनच हे करतात सर. त्याच्यामुळं काय होते सर, त्या मूर्ती क्षतिग्रस्त होते सर, त्याच्यामुळे लय वाईट वाटते सर. एकीकडे सर चढावड चालू असते, माझी मूर्ती मोठी पाहिजे, माझी मूर्ती मोठी पाहिजे. हां, पण नुसती मूर्ती मोठी असून चालत नाही सर, विचार मोठे असले पाहिजे. बाप्पाच्या चरणी राहायचं, चांगले विचार करायचे, समाजाच्या प्रती काहीतरी देणं घेणं लागतो आपण, हे विचार करायचे सर. नाही नाही सर, आता आम्ही एक गोष्ट, आम्ही बऱ्याचशा गोष्टी ठरवल्या सर, यावर्षी बऱ्याचशा ठरवल्या.
आता काय ठरवलं? म्हणजे पुढच्या वर्षी 10-10 हजार वर्गणी घ्यायची आणि मोठा डीजे लावायचा, असं ठरवलं का?
नाही सर, आता आम्ही असं ठरवलं सर, पुढच्या वर्षी छोटी मूर्ती आणायची, जेणेकरून टोंगळ्याच्या गुडघ्याभर पाण्यात जाऊन आपल्याला त्या मूर्तीचं विसर्जन करता येईल सर. खरंच सर, लय मोठी मूर्ती पाहिलं सर आणि अक्षरशः डोळ्यात पाणी आलं सर. आपण बाप्पाचं आगमन ते बाप्पाचं विसर्जन होईपर्यंत बाप्पा जपतो, बाप्पाचं रात्रंदिवस सेवा करतो, दिवा लावणं, उदबत्ती, हार तुरे, हे लगे जयघोष, गुलाल लगे, बापा बापा बापा, काय माहोल असते. आणि ज्यावेळेस विसर्जन करतो त्यावेळेस काय सर, मोठ्याच्या मोठ्या क्रेनमध्ये, मोठ्याच्या मोठ्या ट्रॅक्टरमधून वरून ढकलून देतात सर. हां, ते खरंच वाईट वाटलं सर, पाहून लय वाईट वाटलं सर. त्याच्यामुळे पुढच्या वर्षी छोटी मूर्ती आणायची, आपली छोटीच मूर्ती मस्त आणि कार्य मोठं करायचं सर. उगं खूप मोठी मूर्ती आणायची आणि कार्य छोटं करायचं, याच्यात मजा नाही सर.
अरे, मी तुम्हाला, तुम्ही ज्या दिवशी वर्गणी मागाय आले का, त्या दिवशी मी तुम्हाला तेच समजून सांगू लागलो. पण तुम्ही म्हणले मास्तर चिकट हे, गुरुजी तुम्हाला पगार किती हे, तुम्हाला पैसे द्यायचं म्हणलं की कटाळा येते, हे का नाही? बरं, चला जाऊ द्या. गणपती बाप्पाचं मस्त आनंदात यावर्षी हे झाले, विसर्जन झालेलं आहे. तर आता गणपती बाप्पा मोरया. आणि गणपती बाप्पाच्या चरणी एकच प्रार्थना करतो की सर्वांना सुखात ठेव, आनंदात ठेव, सुख समृद्धी येऊ दे, सर्व शेतकरी बांधवांच्या दारात अन्नधान्याची रास पडू दे आणि माझ्या वर्गातील सगळ्या विद्यार्थ्यांना सद्बुद्धी येऊ दे. चला बसा, आता आपण शिकवण्याला सुरुवात करू.
म्हणजे सर, तुम्हाला असं म्हणायचं का की आम्हाला बुद्धी नाही?
अरे बाबा, तुला काय राहून राहून झटका यायला लागला? तू बस ना शांत.
नाही नाही नाही, माझ्या प्रश्नाचा अगोदर उत्तर द्या की तुम्हाला असं म्हणायचं का की आम्हाला बुद्धी नाही?
नाही नाही, मला तसं नाही म्हणायचं आहे. चला बसा, सुरुवात करू आपण शिकवण्यासाठी. बसा, चला. चल का नाही, चल बस बंट्या, चल बस तुझ्या जागेवर जाऊन, चल बस.